परिषदेच्या निवडणुकीचा आज सतरा तारीख अंतिम दिवस आहे फॉर्म भरायचा. या ठिकाणी प्रवीण दादांच्या नेतृत्वाखाली आमच्या सौ वहिनी या ठिकाणी आपला हा अर्ज या ठिकाणी दाखल करतात. या फॉर्म भरायच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपल्या kolhapur जिल्ह्याचे अध्यक्ष नाथाजी पाटील, उपस्थित असणारे आमचे मित्र अमरीशजी गाडगे, आमचे भैया, या मुरगुडसाठी भारतीय जनता पार्टीनं प्रभारी म्हणून ज्यांची नेमणूक केली आहे ते शिवाजी बुवा, या ठिकाणचे अध्यक्ष पृथ्वीराज, आमचे दुसरे भारतीय जनता पार्टीचे मयूर आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, खरं तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाची सत्ता आहे, या राज्यामध्ये मित्रपक्ष Mahayuti ची सत्ता आहे आणि त्याच पद्धतीने या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा आपल्या Mahayuti ची सत्ता येण्यासाठी आपल्या पक्षाचे सगळे मित्रपक्षाचे नेते अनेक बैठका होत असतात. प्रत्येक तालुक्याचं, नगरपालिकेचं, नगर परिषदे, पंचायत समितीचं राजकारण हे वेगवेगळं असतं. त्या त्या स्थानिक ठिकाणी असणाऱ्या त्या वेगवेगळ्या गटाची ताकद असते. आपण सर्वजण आपल्या समविचारी पक्षाचे एकत्र येऊन ही निवडणूक लढवतो. या निवडणुकीमध्ये जसं आता नाथाजींनी अनेक नेत्यांची नावं घेतली, त्यामध्ये आपले मित्रपक्ष असणारे केंद्रात आपल्या बरोबर आहेत, राज्यात आपल्या बरोबर आहेत. जो प्रमुख घटक पक्ष मित्र आहे ती ShivSena, एकनाथ शिंदेची ShivSena आहे. याही या मुरगुडच्या नगर परिषदेमध्ये आपले संजय दादा मंडलिक हे निश्चितपणे आपल्या बरोबर आहेत. आपण एकत्र मिळून ही एकत्र मिळून ही निवडणूक लढवतो. आता मला या निवडणुकीचा kolhapur पश्चिम जिल्ह्याचा निवडणूक प्रमुख म्हणून माझ्याकडे या पाच नगरपालिकेची जबाबदारी आहे. भविष्यामध्ये पंचायत समिती आहे, या ठिकाणी जिल्हा परिषद आहे, याचा परिणाम त्या निवडणुकीवर होणार आहे. आणि म्हणून या संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त मतानं आपले उमेदवार नगराध्यक्ष झाले पाहिजेत, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. जे काही विकासाचे मुद्दे आहेत, निश्चितच आपलं सरकार आहे, कुठल्याही पद्धतीचा फंड आपण या मुरगुडमध्ये कमी पडून देणार नाही. विकासाची कामं आपण मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये करणार आहोत. त्यामुळे या मुरगुडच्या जनतेला सर्वांना तुम्ही दोन तारखेपर्यंत पूर्णपणे विश्वासात घेऊन आश्वासनं द्या. जे जे आश्वासनं देऊ ती पूर्ण करण्याची क्षमता आपल्या सरकारमध्ये आहे, आपल्या नेत्यांच्यामध्ये आहे. आणि प्रवीणदादा सार प्रवीणदादांसारखं नेतृत्व हे भारतीय जनता पार्टीमध्ये आलं आणि त्यानंतर आम्ही म्हटलं की आता मुरगुड हे भाजपमय आता या ठिकाणी झालेलं आहे. पण याबरोबरच आपला मित्राला आपण कुठं बाजूला सोडत नाही. त्यामुळं संजय दादा आणि प्रवीण दादा या ठिकाणचं जो काही असेल तो निर्णय करतील आणि हातात हात घालून तीन तारखेला या ठिकाणी आपला नगराध्यक्ष मोठ्या ताकदीनं विराजमान होईल, यामध्ये मला कुठलीही तीळ मात्र शंका नाही. आणि <clears throat> खालचे जे काही उमेदवार आहेत ते एकवीसच्या एकवीस उमेदवार एकवीस शून्य करण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी करावा अशी विनंती या आजच्या शेवटच्या फॉर्म भरायच्या दिवशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. कुठेही कुठलाही गैरसमज करून घेऊ नका. काही घडामोडी होत असतात, वरिष्ठ निर्णय घेत असतात, आपल्यापेक्षा जास्त राजकारण आपल्या नेत्यांना समजत असतं. काही ठिकाणी कोण माघार घ्यावी लागते, काही ठिकाणी अचानक आलेल्याला तिकीट द्यावं लागतं, काही उमेदवारांची अदलाबदल करावी लागते. हे सर्व राजकारणामध्ये क्षम्य असतं, कारण ती त्या ठिकाणची त्या त्या ठिकाणची तडजोड असते. परंतु उद्देश एकच असतो की आपला भगवा फडकवला पाहिजे, आपला Mahayuti चा उमेदवार निवडून आला पाहिजे, आपली मैत्री टिकली पाहिजे. याच अनुषंगानं या मुरगुडचं राजकारण या ठिकाणी होतंय. आणि पुढच्या दोन तारखेला मतदानाच्या दिवशी जास्तीत जास्त मतदार बाहेर काढा, आपल्या युतीच्या उमेदवारांना निवडून आणायचा आपण सर्वांनीपणे प्रयत्न करा. आणि तीन तारखेला असा जल्लोष आपण या ठिकाणी करूया की या सर्व मुरगुडच्या जनतेला हा विश्वास वाटला पाहिजे की आता मुरगुड कुठेही मागं राहणार नाही. जी काही विकास कामं प्रलंबित असतील ती वर्षभरामध्ये अतिशय ताकदीनं या ठिकाणी आपण ही विकास कामं करूया. याबरोबर आपले संजय बाबा अमरीशजी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये डायरेक्ट प्रवेशच केलेला आहे, त्यामुळे वेगळा गट असं म्हणायचं काही कारण नाही भैया. आणि आपण सर्व जे उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना पुन्हा एकदा आपण मी सांगतो ताकदीनं निवडून आणण्याचा प्रयत्न करा अशी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत kolhapur आत घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.